Thank you very much. And up next, I'd like to invite on stage Honorable Deputy Chief Minister Shri Ajit Pawarji. A big round of applause, ladies and gentlemen.
राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसजी, मंत्रिमंडळातील माझे सहकारी उद्योगमंत्री उदय सामंतजी, भारतरत्न सचिन तेंडुलकरजी, डॉक्टर अनिल काकोडकरजी, ज्यांच्या विनंतीला मान देऊन आपण सगळेजण ह्या ठिकाणी एकत्र जमलो ते राजेंद्र चोडणकरजी, उपस्थित सर्व मान्यवर, प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो, खरं तर महाराष्ट्राच्या विकासाच्या वाटचालीचा आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. आज आपण सर्वजण OSAT प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याच्या उद्घाटनाच्या निमित्तानं इथं जमलोय. या निमित्तानं मी सुरुवातीलाच राज्याच्या उद्योग विभागाचं आणि RRP electronics कंपनीचं राज्यातल्या तमाम जनतेचे मनापासून अभिनंदन करतो आणि आपल्या सर्वांना पुढील वाटचालीच्या करता मनापासून शुभेच्छा देखील देतो. कालच आपण बुद्धीची देवता आणि 64 कलांचा अधिपती श्री गणरायाच्या भक्तिपूर्वक निरोप दिला. खरं तर आमची पुण्याची मिरवणूक आज दुपारी 3ला संपली विसर्जनाची, परंतु काल तो महत्त्वाचा दिवस होता आणि गणेशोत्सवाच्या निमित्तानं मागचे 10 दिवस आपल्याकडे अतिशय आनंदाचं, चैतन्याचं, मंगलमय, उत्साहाचं असं एक प्रकारचं वातावरण होतं. आणि आज अजून बऱ्याच जणांना अंदाज नाही, त्याचा उल्लेख काकोडकर साहेबांनी केला, सचिनजींनी केला, पुढं देवेंद्रजी त्याच्यामध्ये स्पष्ट बोलतील, आमचे मुख्यमंत्री सांगतील. परंतु या सेमीकंडक्टरच्या प्रकल्पाचं उद्घाटन करताना आपल्याला सगळ्यांनाच आनंद, उत्साह हा आणखीन वाढलेला आहे. महाराष्ट्रावर हा श्री गणरायाचाच आशीर्वाद आहे असं मी तरी मानतो. मला खात्री आहे की सेमीकंडक्टरच्या प्रकल्पाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या उद्योग क्षेत्राला अतिशय गती मिळणार आहे. मला तो दिवस आठवतो. आम्ही सगळेजण राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असतो, अनेक जण भेटत असतात, ग्रामीण भागातले भेटत असतात, शहरी भागातले भेटत असतात. असंच एकदा माझ्याकडे घरी राजेंद्र चोडणकरजी आले आणि माझी पद्धत आहे की कोणी आलं, त्यांचं काम त्यांनी सांगितलं तर ताबडतोब त्या विभागाच्या मंत्र्यांना किंवा त्या विभागाच्या सचिव महोदयांना फोन करायचा. आणि मी आमच्या हर्षदीप कांबळेंना फोन केला आणि त्यांना सांगितलं की असं असं राजेंद्रजींचं काम आहे, आपण इंडस्ट्री विभागाने त्याच्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे. ते म्हणले, दादा काळजी करू नका, मला भेटायला सांगा. आणि राजेंद्रजींना मी त्यांना भेटायला तिकडे पाठवलं. त्याच्यानंतर विभागाने पूर्ण मदत केली, सरकारने पूर्ण मदत केली, स्वतःची राजेंद्रजी असणारी इच्छाशक्तीच्या जोरावर हे आपल्याला करूनच दाखवायचं अशा प्रकारचा संकल्प त्यांनी मनामध्ये घेतलेला होता आणि ते त्यांचं जे काही स्वप्न त्यांनी उराशी बाळगलेलं होतं ते आज प्रत्यक्षामध्ये कृतीमध्ये आलेलं आहे आणि त्याची सुरुवात आज होतीये. महाराष्ट्राला आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की उज्ज्वल उद्योगाची परंपरा आहे. महाराष्ट्राचा विकासाचा नवा अध्याय आज सुरू झालेला आहे. पहिला सेमीकंडक्टर मॅन्युफॅक्चरिंग प्लांट या निमित्तानं राज्याच्या औद्योगिक विकासाचा एक नवीन अध्याय आज त्या ठिकाणी सुरू झालेला आहे. हा प्रकल्प राज्यातील औद्योगिक क्षेत्राच्या करता अतिशय महत्त्वपूर्ण अशा प्रकारचा ठरणार आहे. मेक इन इंडिया आणि आत्मनिर्भर भारत या संकल्पनांना बळ देण्यासाठी हा सेमीकंडक्टर मॅन्युफॅक्चरिंग प्रकल्प एक महत्त्वाचं पाऊल ठरणार आहे आणि भारताच्या तांत्रिक स्वावलंबनात महाराष्ट्राचा नेहमीच मोलाचा वाटा राहिलेला आहे. त्याच्यामध्ये हेही महत्त्वाचं तंत्रज्ञान त्याच्यामध्ये अतिशय खूप चांगली भूमिका त्या ठिकाणी बजावणार आहे. सेमीकंडक्टरमुळं या डिजिटल क्रांतीला गती मिळणार आहे. महाराष्ट्रात आम्ही सगळेजण नेहमी उद्योगामध्ये एक स्नेहपूर्ण अशा प्रकारचं वातावरण ठेवण्याचा प्रयत्न करत असतो आणि एक टीमवर्क म्हणून आमचा इंडस्ट्री विभाग ह्याच्यामध्ये काम करत असतो. उद्योग क्षेत्राला नेहमीच गती देण्याचं धोरण हे आजपर्यंत स्वीकारलेलं. आत्ताच आम्ही अलीकडच्या काळामध्ये काही महत्त्वाचे निर्णय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली घेतलेत आणि उद्योगाचं विकेंद्रीकरण करण्याच्या दृष्टिकोनातनं पण आमचा प्रयत्न चाललेला आहे. शेवटी चांद्यापासून बांद्यापर्यंत सर्वच भागामध्ये हे उद्योग गेले पाहिजेत. राज्यात उच्च तंत्रज्ञान वापरणाऱ्या अतिविशाल उद्योगांना देखील प्राधान्याने एक क्षेत्राचा दर्जा आम्ही देतोय. याच्यामध्ये अ ब क ड येथील पात्र अँकर युनिट्सला देखील प्रकल्प उभारणीच्या करता आम्ही खूप मनापासून मदत करतो, ज्याचा उल्लेख काकोडकर साहेबांनी त्या ठिकाणी केला. कारण नवी सुरुवात असताना सगळंच काही उद्योगपतीवर ढकलून चालत नाही, काही आपल्या सरकारला पण ती जबाबदारी घ्यावी लागते आणि म्हणून आम्ही याच्यामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारच्या सवलती दिल्यात. राज्यात नवीन माहिती तंत्रज्ञान धोरणाला देखील 30 मे 2023ला आम्ही मान्यता त्या ठिकाणी दिली आणि माहिती तंत्रज्ञान साहीभूत सेवा घटकांच्या साठी देखील आम्ही अनेक आर्थिक प्रोत्साहन दिलेली आहेत. पंतप्रधानांचं जे स्वप्न आहे की देशाची अर्थव्यवस्था 5 ट्रिलियन डॉलर झाली पाहिजे, त्यांनी जसं स्वप्न उराशी बाळगलं की देशाची 5 ट्रिलियन डॉलर झाली पाहिजे, तसं मुख्यमंत्र्यांनी आम्ही सगळ्यांनी महाराष्ट्राची अर्थव्यवस्था 1 ट्रिलियन डॉलरच्या दिशेने नेण्याच्या करता आमचा मनापासूनचा त्या ठिकाणी प्रयत्न आहे आणि त्याकरता अनेक गोष्टी आम्ही करतोय. आज सेमीकंडक्टरमध्ये या प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याच्या उद्घाटनाच्या निमित्तानं RRP electronics कंपनीच्या माध्यमातून सेमीकंडक्टर चिप्स निर्मितीचं पहिलं पाऊल हे आपण टाकलेलं आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून पहिल्या टप्प्यात 12,000 कोटीची गुंतवणूक ही त्या ठिकाणी झालेली आहे आणि त्याचबरोबर जवळपास 4,000पेक्षा जास्त रोजगार निर्मिती याच्यातून होणार आहे. मला खात्री आहे की सेमीकंडक्टर चिप उत्पादनाच्या क्षेत्रात आज महाराष्ट्राने टाकलेले पहिलं आश्वासक पाऊल हे आहे आणि मात्र पुढच्या काळात या क्षेत्रात महाराष्ट्राची यशस्वी घोडदौड त्या ठिकाणी सुरू राहील. नेहमीप्रमाणे या क्षेत्रात देखील महाराष्ट्र देशाचं नेतृत्व करेल अशा प्रकारचा विश्वास मी व्यक्त करतो. त्याचा उल्लेख देखील अनिल काकोडकर साहेबांनी केला. वर आम्ही सगळे आम्हाला दाखवत असताना देखील त्यांचं ह्याच्यामधलं योगदान किती आहे, सचिन पण अतिशय मनापासून त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी लक्ष देऊन त्या ठिकाणी पाहत होते. आत्ता बोलता बोलता म्हणाले की माय माऊली, बहीण, त्याच्यामध्ये पत्नी वगैरे यांचा उल्लेख सचिनने भाषणात केला. सचिन, ते लक्षामध्ये घेऊनच आम्ही माझी लाडकी बहीण योजना आणली आणि आज राज्यामध्ये इतकी पॉप्युलर झालेली आहे. आज ग्रामीण भागामध्ये आम्ही ज्यावेळेस फिरतो, म्हणजे तुमच्या मनात जे होतं तेच आमच्या मनात आलं आणि आम्ही ते प्रत्यक्षात कृतीमध्ये आणलं, हे पण मी सांगतो. गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु खरोखरीच राजेंद्रजी, मी तुमचं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. कुणाची कुणाची प्रेरणा पाठीशी असल्याशिवाय हे यश मिळत नाही आणि तुम्ही ते मिळवण्याचा आटोकाट प्रयत्न केला आणि त्याची सुरुवात आज शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये होती. त्याबद्दल खूप खूप तुम्हाला धन्यवाद, खूप खूप तुमचं अभिनंदन. आणि एकंदरीतच आपल्यालाही सगळ्यांना भेटता आलं, कारण 6:05ला आम्हाला टेक ऑफ करायचं आहे, अंधार पडायच्या आत हेलिकॉप्टर तिथं पोचलं पाहिजे आणि दोघांची भाषणं आहेत. मी अधिक न बोलता आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. अब हम बुलाना चाहेंगे Honorable Deputy Chief Minister Shri Devendra Fadnavis ji. A big round of applause, ladies and gentlemen.
महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदेजी, सन्माननीय उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार, आमचे उद्योगमंत्री उदय सामंतजी, भारतरत्न सचिन तेंडुलकरजी, पद्मविभूषण डॉक्टर अनिल काकोडकरजी, RRP इलेक्ट्रॉनिक्सचे चेअरमन आणि man of the day Rajendra Chodankarji, Shri Harshdeep Kambleji, Prashant Deshmukhji, Krishnaprakashji, Shri S K. Sainiji, Ashok Singareji, Kailas Shindeji, मंचावरील सर्व मान्यवर, समोर बसलेले सर्व मान्यवर, चोडणकर परिवाराचे सर्व सदस्य आणि उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, आज ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की सेमकॉन क्षेत्रातला पहिला प्रकल्प भारतातला आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरू होतोय. Let the world know that while other states are announcing investments in semiconductor, Maharashtra is the first state to have a full-fledged facility in semiconductor manufacturing ecosystem. Rajendraji, we are proud of you. मला या गोष्टीचाही आनंद आहे की एका मराठी माणसाने या ठिकाणी भारतामध्ये पहिल्यांदा ही इकोसिस्टम उभी केली आणि त्याला थोडी जोड देतो की याची क्लीन रूम तयार करणारा एक नागपुरी पण आहे, त्याचा मला एक नागपूरकर म्हणून विशेष आनंद आहे. खरं म्हणजे ज्याचा उल्लेख झाला की OSAT आणि ATMP मॅन्युफॅक्चरिंगच्या क्षेत्रामधलं हा टप्पा या ठिकाणी गाठणारा पहिला प्रकल्प म्हणून आज आपण RRP कडे पाहतो आणि निश्चितच आपल्या सगळ्या वाटचालीमध्ये ज्याचा उल्लेख डॉक्टर काकोडकरांनी केला की आम्ही ITच्या क्षेत्रात खूप पुढे गेलो, आम्ही डिझाईनच्या क्षेत्रात पुढे गेलो, पण जे रिअल हार्डवेअर आहे त्याच्यामध्ये मात्र कुठेतरी एक कमतरता आम्हाला भासत होती. आणि विशेषतः भारतासारख्या देशाला आणि जगालाही कोविडच्या काळात हे लक्षात आलं की जेव्हा ग्लोबल सप्लाय चेन ब्रेक होते आणि मग तायवान, चीन, जपान, स्पेशली चीन याच्यावर अवलंबून असलेले जे उद्योग आहेत की ज्यांच्याकडे सगळं इलेक्ट्रॉनिक्स, चिप्स आणि सगळ्या गोष्टी या त्या देशातनं येतात, तिथनं ही सिस्टीम डिस्टर्ब झाली, डिस्टर्ब झाली तर कसं कम्प्लीट मॅन्युफॅक्चरिंग स्टँडस्टील होतं. आणि म्हणून त्यावेळी अतिशय प्रकर्षानं आपल्याला हे जाणवलं की सेमीकंडक्टरच्या क्षेत्रामध्ये भारताला पुढे जावंच लागेल. आम्हाला जर जगामध्ये एक विकसित राष्ट्र म्हणून प्रस्थापित व्हायचं असेल आणि जगाच्या संपूर्ण व्यवस्थेचा भाग आम्हाला व्हायचा असेल तर आम्हाला ही इंडस्ट्री आमच्याकडे एस्टॅब्लिश करावीच लागेल. केंद्र सरकारमध्ये माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी या संदर्भात एक मिशन हातामध्ये घेतलं आणि त्या मिशनला सपोर्ट करणारी एक इकोसिस्टम देखील त्यांनी तयार करण्याचा प्रयत्न भारतामध्ये सुरू केला. मला या गोष्टीचा आनंद आहे की महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे की ज्या राज्याने सेमीकंडक्टरच्या क्षेत्रामध्ये आपली स्वतःची पॉलिसी तयार केली, आपलं स्वतःचं इन्सेंटिव्ह पॅकेज तयार केलं आणि आपली स्वतःची सपोर्टिंग इकोसिस्टम तयार केली. आणि मला अतिशय आनंद आहे की त्या इकोसिस्टममध्ये सगळ्यात पुढे जर कोणी असेल तर चोडणकरजी, राजेंद्रजी, तुम्ही आणि RRP सगळ्यात पुढे आहे, हे बघून मला अतिशय मनापासून आनंद झाला आहे. आणि एकदा सुरुवात झाली की त्याच्यानंतर ते अनस्टॉपेबल असतं आणि आज आम्ही हे अनुभवतो. आता नुकतंच गेल्या महिन्यामध्ये आम्ही टावर सेमीकंडक्टर, जी एक इस्रायली कंपनी आहे आणि अडाणी यांचं एक जॉईंट व्हेंचर आहे, त्यांची जवळपास $10 बिलियन सेमीकंडक्टरमध्ये एक इन्व्हेस्टमेंट अप्रूव्ह केली, त्याची देखील सुरुवात होते. हॉरिबा जी आहे त्यांनी देखील नागपूरच्या प्लांटच्या उद्घाटनाच्या वेळी सांगितलं की they also want to come into semiconductor ecosystem. त्यामुळे कोणाला तरी सुरुवात करावी लागते आणि त्याच्यानंतर it follows. सुरुवात करणारा महत्त्वाचा असतो आणि सुरुवात करणारा RRP आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि म्हणून तुम्हाला मी अतिशय मनापासनं शुभेच्छा देतो. आज आपण पाहतोय की ज्या प्रकारे डिजिटायझेशन चाललं आहे, ज्या प्रकारे इलेक्ट्रॉनिक आणि डिजिटल इकोसिस्टीम आपल्या संपूर्ण जीवनाला बदलते आणि खरंच आहे, आता डॉक्टर काकोडकर साहेबांनी सांगितलं, पूर्वी आपण असं म्हणायचो की बायोलॉजिकल ह्युमन सोडून सगळीकडे चिप वापरली जाईल. आता ते आपल्याला लक्षात आलं की बायोलॉजिकल ह्युमनलाही ही चिप कुठे ना कुठे कुठल्या ना कुठल्या आजारात लागणार आहे. त्यामुळे ही जी सगळी इकोसिस्टीम आहे ही भविष्यातला जो काही देश आपण घडवतो आहोत त्याच्याकरता अत्यंत महत्त्वाची आहे. आज आपण पाहतोय की आर्टिफिशियल इंटेलिजन्सने जवळपास सर्व क्षेत्रांमध्ये आपली जी काही क्षमता आहे ती क्षमता बदललेली आहे.
आणि आपलं जे काही बिझनेस आपण कंडक्ट करायचो तो देखील मोठ्या प्रमाणात बदललेला आहे. त्यामुळे डिजिटल वर्ल्ड आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स या दोन गोष्टी ज्या प्रकारे आपलं जीवन बदलणार आहेत, भविष्यातल्या रोजगाराच्या संधी असतील, भविष्यातलं इन्फ्रास्ट्रक्चर असेल आणि अगदी सोशल सेक्टर असेल, या प्रत्येक गोष्टीत ही जी काही क्रांती होते त्या क्रांतीमध्ये अग्रभागी राहायचं असेल, अग्रस्थानी राहायचं असेल तर सेमीकंडक्टर शिवाय ते राहणं शक्य नाही आहे आणि त्याची सुरुवात आपल्या देशात होते ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. मला तो दिवस देखील दूर दिसत नाही. मगाशी आपण सांगितलं की रडार आणि RF दोन्हीलाही आम्ही कॉम्प्लिमेंटही करू आणि रिप्लेसही करू. मला विश्वास आहे की जगामध्ये ही रिप्लेसमेंट टेक्नॉलॉजी जी RRP तयार करणार आहे ती जगातले इतर देश देखील वापरताना आपल्याला दिसतील आणि त्यावेळी खरा आपल्याला अभिमान असेल की आमच्या देशाने जी टेक्नॉलॉजी तयार केली, जी रिप्लेसमेंट तयार केली, ती आता जग या ठिकाणी वापरत आहे. खरं म्हणजे आपण जर बघितलं तर डिझाईनमध्ये आजही जगामध्ये भारतीय जे आपले काम करतायत त्यांच्या एवढं डिझाईन एक्सपर्टीज हे इतर लोकांचं नाही आहे. भारतीयांनी डिझाईनचं क्षेत्र पूर्णपणे पादक्रांत केलेलं आहे, पण त्याला सपोर्टिंग मॅन्युफॅक्चरिंगचं सेक्टर कुठेतरी मागे राहिलं होतं. आता तेही इतक्या वेगानं आपण पुढे चाललो आहोत. मला विश्वास आहे की ही जी काही आपण भारताची ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी, महाराष्ट्राची ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी म्हणतो, भारताची 5 ट्रिलियन इकॉनॉमी म्हणतो आणि 2047चा विकसित भारत म्हणतो, या सगळ्याकरता सगळ्यात महत्त्वाचं काही असेल तर ही सेमीकंडक्टर इकोसिस्टीम आहे आणि त्या इकोसिस्टीमची सुरुवात आज आपल्याकडे झाली आहे. खरं म्हणजे एकटी ही इंडस्ट्री अशी आहे की जी 2030 पर्यंत 1 ट्रिलियन डॉलरला चाललेली आहे. त्यामुळे जी व्हॅल्यू ही क्रिएट करते आहे, एक प्रकारे लोकांचं लाईफ बदलण्याकरता, लोकांचं जीवन बदलण्याकरता ज्या प्रकारचे कॉन्ट्रीब्युशन ही सगळी इंडस्ट्री या ठिकाणी देणार आहे ती खरोखर थक्क करणारी अशा प्रकारची आहे. मला एका गोष्टीचा अजून आनंद आहे की शेवटी सेमीकंडक्टर इंडस्ट्रीवर नेहमी एक आरोप होतो की सस्टेनेबिलिटीकडे थोडं दुर्लक्ष या इंडस्ट्रीचं होतं, कारण ही पॉवर इंटेन्सिव्ह आहे, ही वॉटर इंटेन्सिव्ह आहे. पण RRPने त्याच्याकडे देखील लक्ष दिलेलं आहे. आणि आम्ही ज्यावेळेस आतमध्ये सगळा आढावा घेत होतो त्यावेळी आम्हाला सांगण्यात आलं की या ठिकाणी डिसॅलिनेशनच्या माध्यमातून पाणी वापरलं जात आहे, त्यामुळे पाण्याचा कमीत कमी म्हणजे जो ऑप्टिमम वापर आहे आणि जो रियूज आहे तो करण्याची व्यवस्था देखील या ठिकाणी झालेली आहे. आणि मला विश्वास आहे की आज भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आपण विशेषतः पॉवर सेक्टरमध्ये ज्या प्रकारे रिन्युएबलचा वापर करतोय, त्यामुळे या इंडस्ट्रीवर थोडा जो एक सस्टेनेबिलिटीच्या संदर्भात एक आरोप व्हायचा, तोही आता दूर व्हायला लागलाय किंवा झालेला आहे. आणि त्याच्याकडे आपण हे सगळं तयार करताना विशेष लक्ष दिलं, हे राजेंद्रजी अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आपलं मी मनापासून अभिनंदन करतो. आजचा दिवस हा देशाच्या आणि महाराष्ट्राच्या इतिहासात सुवर्ण अक्षराने लिहिण्यासारखा दिवस आहे असं मी या ठिकाणी निश्चितपणे म्हणेन, कारण सेमीकंडक्टर इंडस्ट्रीची हिस्ट्री भारताची पुढच्या 10 वर्षानंतर भारत जेव्हा या इंडस्ट्रीमध्ये अग्रसर असेल, त्यावेळी ज्यावेळेस ही हिस्ट्री वाचली जाईल, त्यावेळी या ठिकाणी राजेंद्र चोडणकरजी आणि अर्थातच त्यांना गाईड करणारे काकोडकरजी आणि त्यांना सपोर्ट करणारे तेंडुलकरजी, अशा सगळ्यांचं नाव हे निश्चितपणे मला असं वाटतं यामध्ये अगदी सुवर्ण अक्षराने लिहिलं जाईल. मी आज RRP परिवार या ठिकाणी जे सगळे लोक, ही एक टीम आहे, ही जी टीम सगळं हे काम करते आहे, या टीमचं मनापासून अभिनंदन करतो, आपल्याला शुभेच्छा देतो आणि 2026च्या त्या दिवसाची वाट पाहतोय. त्या दिवशी देखील आम्हालाच बोलवा, म्हणजे आमच्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात आम्हीच असणार आहे, आम्हाला काही शंका नाही आहे. पण त्याही वेळी 2026मध्ये देशातली पहिली चिप ही ज्यावेळेस तुम्ही डेडिकेट कराल त्यावेळेस आम्हालाच बोलवा. अशा प्रकारचं आमचं ॲडव्हान्स बुकिंग तुमच्या मनात असो का नसो, आम्ही आमचं ॲडव्हान्स बुकिंग या ठिकाणी करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
On that note, कुछ बहुत ही एक्साइटिंग होने वाला है and I would request Mr. Rajendra Chodankar to please join us and deliver the exciting news. Over to you, sir.
So I think we had a very good talk and I was quite excited. So nowadays आम्ही जेव्हा थिएटरमध्ये जातो, पहिल्यांदा आम्हाला ते ॲडव्हान्स बुकिंग वगैरे करावं लागतं. आता थिएटर एवढे झालेत की आपल्याला तिकीट डायरेक्टली भेटतो, बट सरांनी सांगितलं आता ॲडव्हान्स बुकिंग केलं म्हणजे मी धन्य झालो. <laughs> आणि so basically now the exciting news असं आहे की sir, we as an OSAT, I have already signed two contracts. The first contract is with HMT Microelectronics from Zurich, Switzerland, who actually guided us in this entire journey of how to get into OSAT first and then into the making of the chips. And the first contract that he has promised us is to build QFN, BGAs and ASICs. आणि याचा रेव्हेन्यू आहे 25 million euro per annum.
हे आपलं जे स्टँडर्ड चिप्स जे नॉर्मली होतात, but ASICs is a bit complex. But the most important aspect is another heartbreaking news and very revolutionary is that you signed an MOU with a definitive MOU with Renova Visions Incorporated in the US, and they are already confirmed to transfer the technology for OSAT, ATMP and Fab for building something which is very unique, which is called as the NAND memory chips. So these are processor chips which are used in mainly by Samsung, Apple, Android actually. Very unique. Most of these chips have got probably 9 layers and then 96 layers, but we are going to develop something like 256 layers on this, and it's a contract which has we have secured for $30 million US for this per annum. So overall, RRP is seeing almost 50 million of US dollars. But having said that, last 15 days we have been receiving a lot of inquiries from various other companies for AMD processors, for MOSFETs. Everything we are taking it to our stride, and now we thank sir that we'll set up one more, few more lines of OSAT all over Maharashtra. That's my dream. That's my vision. Yes, sir. Thank you very much. Renova Visions is here. He'll come.
Namaste, everyone. My name is Balázs, and I'm happy to be here.
Ladies and gentlemen, a very proud moment for all of us. Please join me in giving them a very big round of applause.